नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेशी संबंधित आता नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. महिलांनो आणि लाडक्या बहिणींनो, आता आपलं म्हणजेच तुमचं म्हणजेच कारण तुम्ही दिलेल्या सपोर्टमुळे एकदा परत महायुतीचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्यामुळे आपल्या लाडकी बहीण योजनेच्या हप्त्यासंदर्भात मोठी अपडेट आणि मोठी योजना आपल्यासमोर हाती आलेली आहे. त्या बाबतीत माझी लाडकी बहीण संबंधित एक मोठी म्हणजे एकदम मोठी अपडेट्स नुकतीच समोर आलेली आहे की जी अतिशय एकदम महत्त्वाची आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. जर तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी मी घेऊन आलो आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती करतो की माझ्यासारख्या एका साध्या मराठी माणसाला पुढे नेण्यासाठी आणि मराठी माणसांच्या अडचणी सोडवण्यासाठी तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर तुम्हाला नम्र विनंती परत एकदा करतो की तुम्ही व्हिडिओला आत्ताच एक लाईक आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असला आणि चॅनलला तुम्हाला व्हिडिओ टाकलेले आवडत असतील तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. तर आपण बघणार आहोत आजचा या व्हिडिओ. तर लाडक्या बहिणींनो, आता परत एकदा आणि पुन्हा एकदा तुमच्या सपोर्टमुळे <clears throat> लाडक्या बहिणींच्या पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलेलं आहे आणि ही लाडक्या बहिणीसाठी सर्वात आनंदाची बातमी आहे. कारण आता 6वा, 7वा, 8वा, 9वा असे हप्ते आता चालूच राहणार आहे. बंद पडण्याची अशी कोणतीही न्यूज येणार नाही. तर महिलांनो, आता सरकार आल्यानंतर भरपूर चॅनल्सद्वारे तुम्हाला डिमोटिवेट करण्यात येतील, कारण हे 2 कागदपत्रे, 3 कागदपत्रे, आता लाडकी बहीण योजना बंद होईल, हेच लागन तेच लागन, पण असं काहीच होणार नाही. महिलांनो, तुम्हाला एक विनंती करतो की अशा कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका, अशा अफवावर. तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, तुम्हाला जरी एक जरी हप्ता तुमच्या बँकेत जमा झाला असेल च्या खात्यामध्ये तर तुम्हाला काही अडचण येणार नाही. तुमचे हप्ते परत त्याच बँकेत जमा होणार आहेत. तर तुम्ही फक्त एक काम करायचं आहे, शेजारील असलेल्या आपल्या ऑनलाईन सेंटरमध्ये जायचं आणि त्यांना फक्त म्हणायचं आमचं आधार बँकेशी लिंक आहे की नाही, फक्त एवढंच चेक करून घ्यायचं आणि लिंक जर नसेल तर लिंक करायचं. ज्या महिलांना आत्तापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्यांनी फक्त आधार कार्ड बँकेशी लिंक करून त्यांना इथून पुढचे पण हप्ते आता मिळण्यास चालू होणार आहे. त्यामुळे फक्त आणि लिंक जर असलं तर काहीच गरज नाही, तुम्हाला हप्ते बरोबर पडत राहतील. आणि लिंक नसलं तर तुम्ही फक्त तिथं जाऊन लिंक करून घ्यायचं सांगायचं किंवा बँकेतून सुद्धा लिंक करता येतं. त्यामुळे बाकी तुम्हाला बाकी काहीच अडचण येणार नाही. त्यामुळे तुम्ही कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. मित्रांनो, महिलांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला पुन्हा एकदा सपोर्ट करा. चला तर भेटूया पुन्हा व्हिडिओ. धन्यवाद.